Kolhapur आतील ताराबाई पार्क इथल्या डीमार्टमधून खरेदी केलेल्या खाद्यपदार्थात आळ्या सापडल्या होत्या. त्यानंतर मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांच्यासह पंचवीस पदाधिकाऱ्यांनी जोरदार आंदोलन केलं होतं. दरम्यान अन्न औषध प्रशासनानं डीमार्टमधील व्यवसाय तात्पुरता बंद केला होता. दुसरीकडे डीमार्टमध्ये अनधिकृतरित्या प्रवेश करून धक्काबुक्की आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी मनसेच्या पंचवीस जणांविरोधात गुन्हा नोंद केलाय. ताराबाई पार्कातील डीमार्टमधून खरेदी केलेल्या पदार्थात आळ्या सापडल्यावरून मनसेनं उग्र आंदोलन छेडलं. सुमारे दोन तास डीमार्टच्या व्यवस्थापकांना कार्यकर्त्यांनी धारेवर धरलं होतं. या प्रकरणी बावीस जुलैला डीमार्टचे व्यवस्थापक अजिंक्य थोरात यांनी शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी डीमार्टमध्ये विनापरवाना प्रवेश केला, रजिस्टर ताब्यात घेऊन फोटो काढले, जबरदस्तीनं व्हिडिओ करून कामगारांना धक्काबुक्की केली. त्यामुळे डीमार्टच्या व्यवस्थापनाच्या तक्रारीनुसार शाहूपुरी पोलिसात मनसेच्या पंचवीस कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय.